नमस्कार. सुचेना. आज बऱ्याच दिवसांनी काही लिखाण करावं असा विचार केला, पण विषय काही सुचेना. काय लिहावं, काय सांगावं, खरंच काही सुचेना. पेन म्हणतोय मी शब्दांचे लिखाण करायला तयार आहे, पण शब्द म्हणतात आज काही सुचेनासं झालं आहे. शब्द पेनापासून नाराज झाले, पण पेनही हार मानेना. शब्दांना मनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहे. शब्द कोठे जास्त वेळ नाराज राहतात? शब्दांनीही ठरवलं, चला तर आज काही सुचतंय का, सुचेना यावर शब्दांची मांडणी करूया. आयुष्याच्या वळणावर काय करावे सुचेना हा प्रश्न बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना निर्माण होतो. कोठे जावे, काय करावे, कोणाची साथ द्यावी, कोणाला दोष द्यावा, हवं काय, नको काय, विचारांच्या गर्दीमध्ये करावं काय, खरंच काही सुचेना. लहानपण देगा देवा याची खरी ओळख मोठे झाल्याशिवाय कळत नाही. मोठं झाल्यानंतर लहान काही होता येत नाही. वाढत्या वयासोबतच नाते, कुटुंबीय, मित्र, मैत्रिणी सर्वांचा सहवास बदलतो. मग आपण करावं काय, खरंच काही सुचेना. लहानपणी आनंदी झाल्यानंतर आई बाबा, ताई दादा यांच्या गालावर सहज चुंबन देता येत होते. मोठे झाल्यानंतर बदल काय होतो, खरंच काही सुचेना. चुकल्यानंतर मिठीत घेणारे आई बाबा मोठं झाल्यानंतर चूक नसतानाही का रागवतात, खरंच काही सुचेना. पाहता पाहता शिक्षण संपते. नोकरीसाठी प्रयत्न करताना आई वडिलांचा आशीर्वाद, मित्रांची सोबत, प्रत्येकांचा आपल्यासाठी केलेला प्रयत्न, कौतुक करावे की धावत जाऊन मिठी मारावी, खरंच काही सुचेना. आनंद, सुख, दुःख, राग, मस्ती या लाटांवर स्वार होऊन जीवन जगताना मोठी खळबळ व्हावी असाही एक क्षण आपल्या आयुष्यामध्ये येतो. लग्न करून मुलींनाच सासरी का जावं लागतं, खरंच काही सुचेना. माहेरच्यांना विसरता येत नाही, सासरच्यांना सोडवलं जात नाही. जोडीदाराचा स्पर्श, प्रेम, सहवास, विश्वास हा प्रवास सहज सोपा करतो, पण कधी कधी तो का समजून घेत नाही, खरंच काही सुचेना. नात्यांचा डोंगर वाढतच जातो. बालपण पुन्हा जगायला साथ देतो. आजी आजोबा, आई बाबा ज्यांना आपण म्हणतो असाही एक क्षण आपल्या आयुष्यामध्ये येतो. मुलांना संस्कार कसे द्यावे, शिक्षण काय द्यावे, बदलत्या युगात कसं त्यांना सावरावं, खरंच काही सुचेना. जन्मापासून सुरू झालेला हा प्रवास कुठेतरी थांबणारच. संपणारा रस्ता विसावा तरी मागणारच. हे कळेपर्यंत म्हातारपण येतं. शरीराची साथ, अवयवांची साथ हळूहळू सुटू लागते. जीवनाच्या या अथांग सागरामध्ये कधी दगड टाकताच तवंग उठावे तसे सर्व क्षण, सर्व मित्र, सर्व नाते आठवू लागतात. क्षणार्धात अनमोल असे हास्य देऊन हळूच प्राण का निघून जातो, खरंच काही सुचेना.